C E T cell म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे. यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडे जा, सीईटी सेल म्हणते कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार यांना कळेना काय चाललंय. तीन तीन लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुम्ही मला म्हटले टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं? जर माझी प्रोसेस.
द्यायला काय प्रॉब्लेम आहे सर?
जयंत पाटील कोण आहे सीईटी सेलचे? जयंत पाटील माहिती का?
मला हे दाखवा, सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काय काल काय बघितलं नाही का?
नाही, दाखवा
कान डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको.
दाखवा दाखवा सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काल बघितलंय ना? काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीईटी सेलनी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्यात सीईटी सेलची चूक आहे.
सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ॲडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात सीईटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार ता चार वेळा राऊंड द्यायला लावला सीईटी सेलनी, तोपर्यंत सीईटी सेल झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या. ऍडमिशन द्या बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय.
बोला व्यवस्थित. दोन मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं. यांनी मला चार तास नाही, मला आठ तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे करा, माझ्याकडे करा, जाऊ माझ्याकडे जाऊ.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ॲडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली.
सीईटी सेलच्या ऑनलाईन
सीईटी सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते सीईटी सेल कडे, सीईटी सेल म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या असं.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीईटी सेल कडे जा, सीईटी सेल म्हणते कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार यांना कळेना काय चाललंय. तीन तीन लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले. ते माझं सीट काल ह्यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन? जर माझी प्रोसेस चालू होती.
तू असं बोलू नकोस मॅडम.
मी बोलू शकते.
पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा तुम्ही.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन आता.
लगेच